नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे corn pockets, corn cheese pockets. तर इथे मी मैदा घेतला आहे आणि हे आहेत तीळ आणि ओवा, हे थोडेसे भाजून घेतलेत मी आणि ते टाकलं आहे मी एक चमचा. त्यानंतर इथे तूप कडकडीत गरम केलं आहे बघा, आणि त्या कडकडीत गरम तूप आहे तेच सगळं पूर्ण त्या पिठामध्ये टाकायचं आहे. चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कोमट असतं तेव्हाच ते हाताने आता मी मिक्स करून घेणार आहे. पहिलं कोरडंच सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. हाताने सगळीकडे ते तूप चोळून घ्यायचं आहे सगळं मैद्याला. तुम्ही यात मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकता. मी पूर्ण मैद्याचा वापर केला आहे, किंवा गव्हाच्या पिठाचे सुद्धा बनवू शकता, छान बनतात ते पण. मैद्याच्या पिठाचे कसे जरा टेस्ट अशी समोशासारखी येते, एक नंबर सेम तसेच लागतात. तर माझे या पद्धतीने ट्राय करा. तर आता मी थोडं थोडं पीठ करून सगळं पीठ मिक्स करून घेतलं, त्याचा गोळा तयार केला अशा पद्धतीने. आणि याचं थोडंसं पीठ आपल्याला हार्ड ठेवायचं आहे थोडासा. इथे तेल लावून थोडंसं मी पिठाचा गोळा तयार केला, वरतून थोडंसं तेल लावलं. आता प्लेट ठेवून मी हे 10-15 मिनटं हे झाकून ठेवणार आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा एक तास पण ठेवू शकता. तर मला आता सकाळची नाश्त्याची घाई होती, त्यामुळे मी फक्त 10-15 मिनटंच ठेवलं आणि ते पीठ साईडला ठेवायचं. इथे तोपर्यंत स्टफिंग तयार करते मी. तर इथे मी कॉर्न घेतले, उकडलेले बटाटे घेतले, शिमला मिरची घेतली आहे आणि इथे बारीक चिरून घेतलेला आहे कांदा आणि टोमॅटो. तर आता कॉर्नचे पॉकेट्स बनवायचे आहेत त्यामुळे, आणि इथे मी हिरवी मिरची आणि लसूण बारीक वाटून घेतलेलं आहे. कॉर्न मी बारीक करणार नाही, कॉर्न अख्खेच असे टाकायचे आहेत आपल्याला, की आपल्याला प्रत्येक घासात ते कॉर्न लागले पाहिजेत. त्यानंतर इथे मी कढईत तेल टाकलं, तेल गरम झालं, त्यानंतर कांदा, टोमॅटो, शिमला मिरची हे तिन्ही गोष्टी एकत्र टाकून द्यायच्यात आपल्याला. आणि जास्त लालसर होऊ द्यायचं नाही आहे किंवा जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला. हे चांगलं मिक्स करून 2-3 मिनटंच हे चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला. हे सॉफ्ट वगैरे काही करायचं नाही आहे, हलकंसं असं अर्धं कच्चेच ठेवायचेत आपल्याला ही. त्यानंतर इथे हिरवी मिरची लसूणची पेस्ट आहे ती टाकायची.
ती टाकूनसुद्धा पुन्हा एकदा चांगलं मी मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आता आपण हे 1 वाटी कॉर्न घेतलेले ते टाकून घेऊया यात. ते सुद्धा त्यात चांगले मिक्स करून घ्यायचं. 2-3 मिनटं हे सुद्धा चांगलं मिक्स करून घेतलं आहे मी. त्यानंतर यात टाकायची हळद. इथे मी घेतली लाल मिर्च पावडर, तिखट लाल मिर्च पावडर घेतली आहे. त्यानंतर धना पावडर, बस एवढंच 2-3 गोष्टी घ्यायच्यात. आणि ही पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर अजून एक आपल्याला मसाला टाकायचा आहे, तो लास्टला मी टाकणार आहे. जेव्हा आपण उकडलेले बटाटे आहेत हे टाकून झाल्यानंतर मिक्स केल्यानंतर वरतून आपल्याला तो मसाला टाकायचा आहे. तो कोणता मसाला तो मी सांगते तुम्हाला. हे आता आपल्याला पुन्हा एकदा चांगलं 2-3 मिनटं छान असं एकजीव करून घ्यायचं सगळं. खूप टेस्टी बनते याची स्टफिंग, नक्की या पद्धतीने करा. जर तुम्हाला आमचूर पावडर टाकायचं असेल तर तेही टाकू शकता, जिरा पावडर वापरायचं असेल तोही टाकू शकता, अजून एक्स्ट्रा कोणता मसाला टाकायचा आहे तोही टाकू शकता. पण मी सिंपल 2-3 गोष्टी टाकल्या आहेत. आता इथे मी टाकलेला आहे तो मसाला सांगितला मी, तो पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याने खूप टेस्टी बनते ही स्टफिंग, म्हणून यात मी पावभाजी मसाला यूज केला आहे. हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे स्टफिंग. कोथिंबीर वरतून टाकली, तीही मिक्स करून घेतली आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ एकदम शेवटी टाकलेलं आहे मी. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला ही स्टफिंग चांगली थोडी थंड होऊ द्यायची. इथे मी ती साईडला ठेवली आहे थंड होण्यासाठी, तोपर्यंत आपण थोडंसं कोमट होऊ द्यायचं. आणि ते पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे, याचं मी गोळा तयार करून आता हे लाटून घेणार आहे. हे पीठ एकदम पण कडक आणि एकदम पण एकदम नरम झालं नाही पाहिजे, मीडियम साईजमध्ये झालं पाहिजे. आता या पद्धतीने थोडंसं असं उभट आकारामध्ये थोडं लाटून घ्यायचं आहे आणि जी स्टफिंग आहे ती आपण यात टाकून घ्यायची. आता अजून छान फ्लेवर येण्यासाठी, एकदम टेस्टी बनण्यासाठी चीज टाकायचं आहे. तर आता हे सेकंड मी तुम्हाला आता पुन्हा एकदा लाटून दाखवते, कारण फर्स्ट याच्यात चीज जेव्हा मी टाकलं तेव्हा स्किप झालं. तर आता मी हे सेकंड टाईम आता मी पुन्हा तसंच लाटलेलं आहे आणि त्यानंतर यावर स्टफिंग टाकलेली आहे. स्टफिंग अशी मध्यभागीच टाकायची आहे. त्यानंतर आता हे बघा, या पद्धतीने मी चीज किसलेलं आहे. इथे चीज किसल्या अशा पद्धतीने चीज किसून टाकायचं आहे आणि त्यानंतर आता हे आपल्याला फोल्ड करायचं आहे या पद्धतीने. फोल्ड केल्यानंतर दोन्ही बाजूने पूर्ण व्यवस्थित पॉकेट तयार करायचं आहे आपल्याला. पॉकेट तयार झालं आपलं अशा पद्धतीने. तर असंच मी आता नेक्स्ट तिसरासुद्धा तशाच पद्धतीने करून घेते. असे मी 3 करून घेते आणि त्यानंतर आपण हे फ्राय करून घ्यायचे. ते बघा अशा पद्धतीने मी करून घेतलेत पॉकेट्स. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि खायलासुद्धा एक नंबर लागतात, टेस्टी लागतात. ते सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम बेस्ट आहे. ही स्टफिंग तुम्ही संध्याकाळीसुद्धा बनवू शकता. तर तेल गरम केलं आणि त्यात नंतर हे पॉकेट्स मी ते टाकले. मीडियम तेलामध्ये फ्राय करायचे आहेत आपल्याला. हे एकदम जास्त पण कडकडीत तेल करायचं नाही आहे, मीडियम असेल तेव्हाच हे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि याची स्टफिंग आपण रात्री बनवून ठेवली तर दुसऱ्या दिवशी आपण ते पीठ मळून हे तयार करू शकतो. तर हे 5 मिनिटात आपले हे मस्त असे फ्राय होतात कॉर्न पॉकेट्स. तर आपले कॉर्न चीज पॉकेट्स आपले हे रेडी झालेले आहेत आणि हा मी तिसरासुद्धा टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले चीज कॉर्न पॅटीस रेडी झालेले आहेत. ते बघा अशा पद्धतीने मस्त असे आतमधली स्टफिंगसुद्धा मस्त, चीज पण तुम्हाला दिसते. अशा भरभरून असं टाकायचं आहे आणि टेस्टी असे चीज कॉर्न पॅटीस रेडी झालेले. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.